मैं डॉक्टर एल आर यादव हूँ मैं आई एम ए फाउंडर चांसलर ऑफ दिस यूनिवर्सिटी पुणे एंड वी हैव बीन गॉट द परमिशन फ्रॉम गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र टू रन द प्राइवेट यूनिवर्सिटी फ्रॉम एकेडमिक ईयर 2024-25 सो इनिशियली व्हेन वी डिड दी प्रेस कॉन्फ्रेंस दैट टाइम वी हैव डिकलेयर सम स्कॉलरशिप फॉर द Now, with that, this is the first scholarship against the quota of sports, which today we have announced and about 10 students have got this scholarship, where they have got 25%, 50%, 75% and 100%. So, today we have declared this scholarship and those students have taken the admissions. Almost since last two and a half months, we, uh, we have announced the admission of our university and almost 59,000 applications we have got. Most of the applications are from Maharashtra state and many from other part of the country. So this is the uh, big achievement for our university and as we have committed we are coming with the uh, different kind of uh, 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 scholarships for engineering, management, pharmacy and degree and design and so many programs. So this is what we want to tell you. <laughs> आज आज अलाड युनिव्हर्सिटी तर्फे आम्ही स्पोर्ट्स कोटाचे स्कॉलरशिप डिक्लेअर केलं तुमच्यासमोर हे मांडलं आमची युनिव्हर्सिटी कोल्हापूर टस्कर हा क्रिकेट आ, टीम जो आ, मदे, टीम आ, ते, आ, त्रिपाथी, त्रिपाथी आहे पुण्यात जे मॅच चालू आहे एम सी एमध्ये त्या टीमला आम्ही स्पॉन्सरशिप केली आहे ते आम आमचे ब्रँड अॅम्बॅसेडर आहेत ते त्यांचे कॅप्टन त्रिपाठी राहुल त्रिपाठी आहेत आमच्याबरोबर आहे त्यांची टीम आमच्याबरोबर आहे आणि ह्या टीमला आम्ही स्पॉन्सरशिप घेऊन आणि असं चांगले जे स्पोर्ट्स पर्सन्स आहेत त्यांना आपलं बरोबर घेऊन आपला, बरो बर आपला आम्ही आपल्या युनिव्हर्सिटीमध्ये हे दाखवायचे प्रयत्न करतो आहे की हा एक एकटी युनिव्हर्सिटी पुण्यात जी आहे त्या स्पोर्ट्सला खूप मान देते आहे स्पोर्ट्सला प्रमोट करते आहे आणि सर्व स्पोर्ट्सच्या कुठलाही स्पोर्ट्स असू असू दे त्या स्पोर्ट्सला आम्ही पुढे जाऊन त्यांना मदत करणार त्यांचे त्यांची परिवार त्यांचे जे मुलं असतील त्या मुलांना आम्ही स्कॉलरशिप देऊन आणि शिक्षा आणि स्पोर्ट्स या दोघांना बरोबर घेऊन